तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.
नमस्कार, NAGAR SANGHARSH NEWS मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मी सागर उस्सल. नागरदेवळे येथील कापूरवाडी तलावाजवळ बिबट्याने दहशत माजवली आहे. त्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर यापूर्वी सुद्धा बिबट्या येऊन गेलता, परंतु कोणते पुरावे नव्हते. परंतु यावेळेस जर का आपण पाहिलं तर हराळे यांच्या मळ्यामध्ये बिबट्याने काल रात्री एका कुत्र्याची, त्यांच्या पाळीव कुत्र्याची शिकार केली आणि हराळे यांच्या सीसीटीव्ही मध्ये हा सर्व प्रकार कैद झालेला आहे आणि त्यामुळेच त्या ठिकाणच्या महिलांमध्ये असेल, शेतकऱ्यांमध्ये असेल, एक भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे.
नागरदेवळे येथील कापूरवाडी तलावाजवळील कैलास हराळे यांच्या मळ्यात बिबट्याचा वावर असल्याचं त्यांच्या CCTVमध्ये आढळून आले असून त्यांच्या पाळीव कुत्र्याची बिबट्याने शिकार केल्याने परिसरात भीतीचं वातावरण पसरले आहे. यापूर्वी 28 डिसेंबर 2022ला त्यांच्या एका पाळीव कुत्र्याची बिबट्याने शिकार केली होती. आमच्या कुत्र्याला बिबट्यानेच मारले असल्याचं ते सांगत होते, परंतु शहरापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या नागरदेवळे भागात बिबट्या कसा येईल असे म्हणत लोकांनी विश्वास ठेवला नाही. त्यानंतर त्यांनी आपल्या घराच्या परिसरात CCTV बसवले व या CCTVमध्ये काल बिबट्या कुत्र्याची शिकार करताना कैद झाल्याने परिसरात चांगलीच बिबट्याची दहशत पसरली आहे.
मी कैलास घमाजी हराळे, कापूरवाडी तलावाशेजारी नागरदेवळे, विनंती करतो की आमच्या इथे रात्री 12:30 वाजता 12:30 1च्या दरम्यान बिबट्या येऊन कुत्र्यावर हल्ला केला.
त्या हल्ल्यामुळं घरातले सगळे लोक भयभीत झालेले आहे. त्याच्यामुळं सदर फॉरेस्ट ऑफिसवाल्यांनी इथे येऊन त्याची शहानिशा केली. पहिले पण एकदा असंच कुत्रं आमचं कुत्रा खाऊन टाकला बिबट्याने. नंतर आम्ही म्हटलं चला घरावर कॅमेरा फिट करावा. मग कॅमेरा फिट केला, नेमकं बिबट्याच आहे का काय ते आम्ही कन्फर्म केलं आणि ते कन्फर्म केल्यानंतर रात्री पाहिलं की बिबट्यानेच आमच्या कुत्र्यावर परत पण हल्ला केला आणि तो हल्ला करून ते कुत्रं घेऊन गेला. तो फॉरेस्टवाल्यांना सांगण्यात येतं की बुवा तुम्ही लवकरात लवकर त्या बिबट्याचा बंदोबस्त करा, पिंजरा लावा. आम्ही आमच्या पद्धतीने तर आहे, पण तुम्ही पण सहकार्य करून तेवढं बिबट्याचा बंदोबस्त लावा ही विनंती.
नागरदेवळे येथील कापूरवाडी हा भाग घनदाट वृक्षांनी वेढलेला आहे. या भागातील शेतकरी कामकाजासाठी शहरात जात असतात. यावेळी मळ्यात महिला, लहान मुलंच असतात. बिबट्याचा वावर या भागात आहे हे कळल्याने महिला वर्ग चांगलाच घाबरला आहे. पूर्वीची घटना लक्षात घेता हराळे परिवाराने आपल्या घराला मोठमोठे लोखंडी ग्रिल लावून घेतलेत. सर्व महिला आपल्या मुलांसह घरातच राहणे पसंत करतात व 24 तास गेट लावून घेतात.
जो काही प्रकार झालाय रात्री की बिबट्या आला, तो काही पहिल्यांदाच नाही झालेला, याआधी पण आला होता आणि याआधी पण त्यांनी आमचं कुत्रा खाल्लेला, पण त्यावेळी आमच्याकडे प्रूफ नव्हता काही, त्यामुळे आम्ही CCTV लावून घेतले. त्यामुळे आज आम्हाला दिसलं रात्री की होता की आहे. त्यामुळं आता आमचे काही माणसं वगैरे नसतात घरी, उशिरा येतात म्हणजे संध्याकाळच्या वेळी. दिवसभर आम्ही एकटेच असतो, म्हणजे माझ्या सासूबाई, मी आणि लहान मुलं पण असतात आमचे. तर आम्हाला भीती वाटते की म्हणजे आम्ही असं लेडीजच घरी असतो, जेंट्स कोणी नसतं, तर त्यासाठी त्यांनी काहीतरी केलं पाहिजे.
हा प्रकार दोनदा घडलेला आहे. लास्ट टाईम डिसेंबरमध्ये 28 डिसेंबरला समथिंग झालं होतं, बट त्यावेळेस प्रूफ नव्हतं म्हणून वन विभागाने काही त्याच्यावर कारवाई केली नाही. पण आमची एकच मागणी आहे, आता पिंजरा लावून ह्यांनी आम्हाला मदत करावी, कारण इथे आसपास पण वस्ती खूप जवळजवळ आहेत आणि खूप मुलं वगैरे, काही काहींचे गाया वगैरे पण असतात, तर त्यामुळे त्यांनी ह्याचं हे घेतलं पाहिजे, एवढंच मागणी आहे आमची.
वन विभागाने या घटनेकडे गांभीर्याने पाहणे गरजेचे असून नागरदेवळे हे गाव नगर शहरापासून हाकेच्या अंतरावर आहे. बिबट्याचा लवकरात लवकर बंदोबस्त न केल्यास मोठी दुर्घटना घडू शकते. Nagar Sangharsh bureau, Ahmednagar.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.